नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. गोल्डन बेकरीवर निकृष्ट व एक्सपायर वस्तू मिळत असल्याबाबत, जसे की केक आणि ब्रेड वगैरे अशा वस्तू ज्या वाढदिवसासाठी लागणाऱ्या केक या वस्तू निकृष्ट दर्जाच्या व एक्सपायर मिळत असल्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. मी पवन नागेश कांबळे, राहणार पंचशील नगर, परभणीतील रहिवासी असून मी व माझे मित्र दिनांक 23/9/2025 रोजी परभणी शहरातील रायगड कॉर्नर येथील गोल्डन बेकरीवरून एक केक नेला होता. जेव्हा तो घरी नेला त्यातून आम्हाला घाण असा वास येत होता. आम्ही त्या संदर्भात विचारणा करण्यासाठी सदरील बेकरीवर गेले असता तेथे त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. तसेच सदरील केकवर एक्सपायरी डेटसुद्धा टाकलेली नव्हती. सदरील बेकरीवर आम्ही जेव्हा केक नेला तेव्हा त्यांनी त्या केकवर एक्सपायरी डेट टाकली. या सर्व घटनेचे आमच्याकडे व्हिडिओ आहेत. त्यानंतर आम्हाला बेकरी चालकाकडून धमकी देण्यात येत होती. त्यासाठी आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन या स्तरावर या बेकरीवर कायदेशीर कारवाई करून योग्य तो गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा सदरील बेकरीवर कुलूप ठोकण्यात येईल अशाही इशारा पवन नागेश कांबळे, राहणार पंचशील नगर यांनी दिला आहे. तसेच अन्न भेसळ अधिकारी यांनाही हे निवेदन देण्यात आले आहे.
हे नाही करायचं, कायदा बापाचा आहे आपल्या.
आता इथं काय झालं, काय नेमका प्रकार झाला तुझ्यासोबत?
मी इथं संध्याकाळच्या 7 वाजता आलो होतो, तर एक इथं 2-3 केक होते. त्याला म्हणलं चॉकलेट केक दे, तर त्या ब्लॅक शर्टवाल्याने चॉकलेट केक दिला आणि मी घरी घेऊन गेलो. तर घरचे म्हणले थोडासा केक हे लागायला आहे, खराब लागायला आहे. त्यासाठी आमचे दाजी आली, तर हे दुकानदार खोटं बोलायचे.
आणि केकमध्ये काय फॉल्ट होता?
केकची क्रीम खराब होती.
क्रीम खराब होती. हे तुला
वास येऊ लागला क्रीम.
हे तुला घरी गेल्यावर
हो, खाल्ल्यावर.
खाल्ल्यावर इथं आल्यावर काय झालं नेमकं?
तारीख चेंज केली.
त्याने काय म्हणलं नाही.
नाही नाही, तुम्ही इथून केक घेऊन वापस केक घेऊन आल्याच्या नंतर
काय झालं?
हा, केक घेऊन आल्यावर आम्ही त्यांना एक सरळतेने विचारलं की ह्या केकमधून वास येत आहे, तर त्यानं स्वतः आम्हाला खाऊन दाखवलं की म्हणजे वास येईना झाला. त्याच्यानंतर मग आमच्या दाजीने म्हणले की केकवरची डेट दाखवा. त्या पहिले डेट नव्हती, मग नंतर त्यानं डेट टाकून आम्हाला दाखवलं की डेट आहे म्हणून.
एक्सपायर
एक्सपायर.
ओके.
अजून कोण दुसऱ्या कोणत्या व्यक्तीला तुम्ही इथं कस्टमर आलेला बेकरीवर कुणाला खाऊ घातला केक?
एक अनोळखी व्यक्ती होता, त्यांना खाऊन घेतलं बदला, ते पण म्हणले खराब लागते थोडं.
दादा, काय नेमका प्रकार झाला बेकरीवर आणि या नाव सांगा.
ही गोल्डन बेकरी आहे आपल्या रायगड कॉर्नरवरली, जिंतूर रोड, परभणी. आम्ही काय केलं होतं, इथून केक घेऊन गेलो होतो, आईस केक, ते चॉकलेट केक होता. आम्ही जात्या वेळेस या केकवरती इथं कुठल्याही प्रकारची डेट नव्हती. आम्ही केक घरी नेला, केक कट करून आम्ही ज्यावेळेस खायचा प्रयत्न केला त्यावेळेस केकमधून एकदम वाईनचा सेंट येत होता, म्हणजे दारूचा सेंट येत होता. आम्ही इथं आलो आणि त्यांना सांगत होतो की या केकमधून दारूचा सेंट येतोय, तुम्ही एकदा स्मेल घेऊन बघा. तर त्यांचं म्हणणं होतं की दिवसभर लाईट नाही आहे त्याच्यामुळे स्मेल येत असेल. आधी तर त्यांनी तारीख नसल्यामुळे त्यांनी म्हणले की आम्ही फ्रेश मालावर तारीख टाकत नाहीत. आम्ही त्यांना म्हणलं की तुमच्या बेकरीमधल्या दुसऱ्या केकची आम्हाला तारीख दाखवा. त्यांनी दुसऱ्या दोन केकवरल्या तारीख पाहिल्या, तेव्हा त्यांना लक्षात आलं की आपल्या ह्या केकवरती तारीख नाहीये, बाकी सगळ्या केकवरती तारीख आहे. मग त्यांनी आमच्याकडून हे केक घेतला आणि मध्ये नेला. मध्ये नेला, आम्हाला बोलण्यामध्ये 4-5 जणांनी व्यस्त केलं. आणि त्या व्यस्त करण्याच्या टायमिंगमध्ये या केकवरती या साईडला तारीख टाकून आणली, 20 तारीख टाकली, तारीख टाकली. आणि नंतर आम्हाला बाहेर येऊन ते सांगतात की याच्यावर ऑलरेडी तारीख आहे, तुम्ही आम्हाला खोटं बोलताय. हे एक प्रकारची फसवणूक आहे. आणि इथल्या केकची क्वालिटी जे आजपर्यंत आपण गोल्डन बेकरीवर भरोसा ठेवतो, ते गोल्डन बेकरीवरला भरोसा या बेकरीनं, या शाखेनं मला वाटत नाही की त्या बेकरीच्या व्हॅल्यूनुसार हे तेवढी आपल्याला सुविधा देत आहेत.
सर, याच्या पहिलं पण वसमत रोड परिसरामध्ये यांच्या शाखेमध्ये केकमध्ये माशी निघली होती आणि तोच मध्ये आळ्या निघल्या होत्या.
सेम सेम होते हे. आता पण तेच झालं असतं. आणखी 2-3 दिवस जर आपण एक एक जण पाहिलं नसता तर याच्यात पण आळ्या झाल्या असत्या किंवा माशा आल्या असत्या, काही झालं असतं. माझं म्हणणं आहे की यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावं गव्हर्नमेंटकडून, एवढीच इच्छा आहे. आता याच्यातून जर कोणाला काही झालं असतं एकेकाला, आम्ही त्यांना आधी दाखवलं त्यावेळेस त्यांनी नाही म्हणले, पण नंतर त्यांच्यातलाच एक पार्टनर आला आणि ते म्हणे नाही केकमध्ये काही नाही, फक्त लाईट नसल्यामुळे तुम्हाला स्मेल येत असेल किंवा असं. त्याच्यातला दुसरा कार्यकर्ता आला आणि ते म्हणलं की नाही, 1-2 दिवस जुना असू शकतो. नंतर त्यांनी तारीख टाकून आणून दाखवले आणि मग म्हणले की केक फ्रेश आहे. म्हणजे यांनाच माहित नाही की केक कधीच आहे. एकदम चुत्या लावला यांनी सरळ सरळ.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.